आपण पाहत आहे 24 दिव्य महाराष्ट्र न्यूज. चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
अमीन पटेल जी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से मुंबई के सभी आमदार ये जो इलीगल कंस्ट्रक्शन का काम मुंबई शहर में धड़ल्ले से होता है, उसके बाद इस सदन के ध्यान में लाते हैं, मगर मुझे बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि कायदे में प्रावधान होने के बाद भी कोई कार्रवाई नहीं होती. मंत्री महोदय, आप बोलते हो कि कड़क कार्रवाई होगी, कड़क कार्रवाई होगी, मगर आज तक इतने सालों में कोई कड़क कार्रवाई नहीं हुई. मेरा स्पेसिफिक प्रश्न मेरे मतदार संघ को लेकर के है कि B ward, C ward, D ward, E ward के अंदर जो इलीगल कंस्ट्रक्शन, एक माले की बिल्डिंग को 10-10 माले की बिल्डिंग आपके मुंबई महानगर पालिका के ऑफिसर और पुलिस ने मिलकर जो बनाया है, उसके ऊपर कितने दिन में कार्रवाई होगी? और आज आप जो आश्वासन दे रहे हो, तो कितने भी मुंबई महानगर पालिका के अधिकारियों के ऊपर, कितने पुलिस वालों के ऊपर और कितने जो इलीगल कंस्ट्रक्शन के उनके ऊपर कार्रवाई की लिस्ट अगले नागपुर के अधिवेशन में आप पटल पे रखेंगे क्या?
अनधिकृत आणि अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की बाबा कुठे कुठे अनधिकृत बांधकामं आहेत त्यांची यादी करूया. मी या ठिकाणी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना निर्देश देतो की वेगवेगळ्या भागामध्ये जिथं जिथं अशा प्रकारची अनधिकृत बांधकामं आहेत आणि त्यांची एक यादी तयार करा. ती अनधिकृत बांधकामं ज्या प्रकारची आहेत त्याचं एक वर्गीकरण आपण करू आणि अनधिकृत बांधकामं जी आहेत ती आपण त्याची यादी करून त्याच्यावर नियमाप्रमाणे कार्यवाही करू. अरे, एएमसी असू दे, जो एएमसी काम करत नसेल त्याची चौकशी करू. एएमसी जर चुकीच्या पद्धतीने कोणाला प्रोटेक्ट करत असेल तर त्याची चौकशी करू आणि त्याची कारवाई करू. मी सांगू का? त्यामुळे आता एकच आहे, आपण अनधिकृत बांधकामांना पाठीशी घालणार नाही. यासाठी जितेंद्र आव्हाडजी, आपण क्लस्टर जी का भूमिका घेतली याचं कारणच ते की आतापर्यंत झालं झालं, आता त्याला अनधिकृत बांधकामाला फुल स्टॉप लागला पाहिजे. कुठंही आम्ही तर सांगून ठेवलंय सगळ्या आयुक्तांना, तुम्ही प्लिंथ झाली प्लिंथाच तोडून टाका, पुढे वर येताच कामा नये. त्यामुळे बिलकुल अनधिकृत बांधकामांना पाठीशी सरकार घालणार नाही आणि जे कोणी अधिकारी या बाबतीमध्ये पाठीशी घालत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल.